जालना शहरात चोरट्यांचा सुळसुळाट, दिवसाढवळ्या रस्त्यावर उभा राहून लुटण्याच्या घटनेत वाढ, एकाच दिवशी दोन ठिकाणी घडली घटना. जालना शहरात चोरट्यांचा सुळसुळाट झाला असून एकाच दिवशी दोन पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिवसाढवळ्या रस्त्यावर उभा राहून लुटण्याच्या घटना वाढल्या आहेत. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सकलेचा नगर आणि अंबड रोडवरील नंदनवन कॉलनीजवळ ही लूटमार झाल्याची माहिती रविवारी दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता मिळाली. जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका महिलेला घरासमोर उभी असताना दोन अनोळखी इसमांनी मोटरसायकलवर येऊन तिच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिला फिर्यादी मार्केटमधून घरगुती साहित्य घेऊन परतत असताना त्यांच्या घरासमोर उभ्या राहिल्या. त्याचवेळी त्यांच्या पाठीमागून मोटरसायकलवर दोन अनोळखी इसमान आले. मोटरसायकल चालवणारा इसम चांबळ्या टीचरचा पत्ता विचारू लागला आणि त्याच क्षणी मोटरसायकलवर मागे बसलेल्या इसमने महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून घेतली. ही घटना घडताच महिलेने आरडाओरडा केला. त्यांच्या मुलांनी आणि शेजाऱ्यांनी बाहेर येऊन पाहिलं तेव्हा ते दोघे मोटरसायकलवर बसत पसार झाले होते. त्यावेळी त्यांनी तात्काळ सदर बाजार पोलीस ठाण्यात धाव घेऊन गुन्हा दाखल केला. हिसकावून नेलेली चेन सुमारे शेहेचाळीस हजार सातशे वीस रुपयांची असून सुमारे सहा ग्राम वजनाची चेन आहे. त्यासोबतच सोन्याचे पेंडंट देखील हिसकावून नेण्यात आले. अशाच प्रकारची घटना त्याच दिवशी दुपारी अंबड रोडवरील नंदनवन कॉलनीजवळ घडली. एका ज्येष्ठ नागरिकाला त्याच्या हातातील सोन्याची अंगठी कागदात गुंडाळून ठेवण्याचं सांगत अदलाबदल केली आणि हात चालकाने सोन्याची अंगठी चोरून नेली. मात्र या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये अद्यापही नोंद करण्यात आलेली नाही. मात्र या दोन्ही चोरींमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.